नमस्कार, मी प्राध्यापक रविंद्र दवणे सर, व्याख्याता, सूत्रसंचालक आणि निवेदक. आजपासून मी एक नवीन वेबसिरीज चालू करत आहे. या वेबसिरीजचं नाव आहे जाऊया पुस्तकांच्या गावा. सध्याची परिस्थिती ही अत्यंत भयानक अशा प्रकारची परिस्थिती आहे. अनेक लोकांच्या नोकऱ्या जात आहेत, बऱ्याच लोकांना काम मिळत नाही, तर बऱ्याच ठिकाणी जे लोक आहेत त्यांना एक वेळेचं जेवणसुद्धा चांगल्या प्रकारे मिळत नाही. या कोरोनाच्या कालखंडामध्ये अनेक व्यवस्था बंद पडल्या, अनेक कंपन्या बंद पडल्या, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे उद्योगधंदे बंद पडले, पण एक क्षेत्र जे होतं ते मात्र ठामपणे आजही चालू आहे, ते म्हणजे शेती. आता या शेतीविषयकच, आता शेती करायची म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा घटक जो असतो शेतीसाठी तो आहे पाणी. आता काही ठिकाणी नदी असते, त्या नदीला पाणी असते, त्यामुळं त्या ठिकाणी जमिनीच्या वरतीच मुबलक पाणी उपलब्ध असल्यामुळं त्यांना पाण्याची काही गरज भासत नाही. काही ठिकाणी तलाव असतात, त्या ठिकाणी जर तलाव भरलेला असेल तर त्या ठिकाणी पाण्याची उपलब्धता निश्चितपणे होऊ शकते. पण असेही काही महाराष्ट्रामधील भाग आहेत, त्या ठिकाणी शेती करणारे शेतकरी आहेत, त्या ठिकाणी मात्र पाण्याची कोणत्याही प्रकारची उपलब्धता नसते. अशा ठिकाणी या शेतकऱ्यांना पाण्यासाठी जमिनीच्या अंतर्गत जे काही स्रोत आहेत त्या स्रोतांवरती अवलंबून राहावं लागतं. आता पाणी हे जमिनीतच असतं, पण आपली जी जमीन आहे या आपल्या जमिनीमध्ये एखाद्याचं दहा एकर क्षेत्र असेल, पाच एकर क्षेत्र असेल, या क्षेत्रामध्ये पाणी नेमकं कोणत्या ठिकाणी आहे हे शोधणं अत्यंत महत्त्वाचं असतं. आजकाल वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धती आलेल्या आहेत. अनेक लोक आहेत जे वेगवेगळ्या साधनांच्या सहाय्याने जमिनीमध्ये पाणी कुठं सापडते हे शोधून काढतात. आता बऱ्याच वेळी असं निदर्शनास येतं की काही ठिकाणी पाणी लागलेलं आहे, सुरुवातीला पाणी लागतं, नंतर मात्र ते पाणी टिकून राहत नाही. एक वर्ष झालं की त्या ठिकाणचं पाणी कमी होतं, बोरवेल घेतलं असेल, विहीर खणलेलं असेल, कोणताही प्रकार असेल. यासाठी अनेक लोक प्रसिद्ध आहेत जे पाणी दाखवतात, त्यांना लोक पैसे देतात आणि काही ठिकाणी पाणी लागतंही, पण बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लोकांच्या नशिबी, बऱ्याच लोकांच्या पदरामध्ये नैराश्य येतं. पण शेती करायचं म्हणलं पाणी तर लागणारच आहे. मग यासाठी आपल्या जमिनीमध्ये पाणी कोणत्या ठिकाणी आहे हे आपल्याला शोधून काढण्यासाठी मी कोणत्याही प्रकारची आधुनिक पद्धत वापरणार नाही किंवा आधुनिक लोकांचे जे वेगवेगळ्या प्रकारचे सल्ले आहेत तेही सांगणार नाही किंवा माझ्या पदरचा जो काही सल्ला असेल तोही मी तुम्हाला सांगणार नाही. तर मी तुम्हाला थेट घेऊन जाणार आहे शिवकालखंडामध्ये.
छत्रपती शिवाजी महाराज आणि त्या कालखंडामध्ये केली जाणारी शेती. आता शिवाजी महाराजांकडे अशी काही जमिनीमधील पाणी शोधण्याची तंत्रे होती. जर तुम्ही अभ्यासले असतील तर काही लोकांना माहिती असतील, पण ज्यांनी अभ्यासलेली नसतील त्यांनी हा व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की पाहावा. म्हणजे जमिनीमध्ये पाणी शोधणं ही काही नवीन बाब नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी जमिनीमध्ये पाणी कसं शोधायचे याच्या वेगवेगळ्या पद्धती सांगितलेल्या आहेत. मी या पुस्तकाचा अभ्यास केला, Chhatrapati Shivaji Maharaj the great engineer या पुस्तकाचे लेखक आहेत प्राध्यापक नामदेवराव जाधव आणि हे प्राध्यापक नामदेवराव जाधव हे माँसाहेब जिजाऊंचे वंशज आहेत. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवरती अनेक वेगवेगळ्या प्रकारची पुस्तक लिहिली आहेत. ज्यावेळेस मी हे पुस्तक वाचलं आणि हे पुस्तक वाचल्यानंतर माझ्या एक गोष्ट लक्षात आली, हे पुस्तक वाचून यातलं जे ज्ञान आहे हे स्वतःपुरतं मर्यादित ठेवण्यासारखं नाही आहे, तर हे जे ज्ञान आहे अनेक लोकांपर्यंत पोहोचलंच पाहिजेत. विशेष करून यामधलं जे दहावं प्रकरण आहे पाणी शोधण्याचे तंत्र, हे तर माझ्या शेतकरी बांधवापर्यंत पोहोचलंच पाहिजेत. यासाठी ही एक वेब सिरीजच मी चालू केलेली आहे. आजपर्यंत आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज लढाई, तलवार, घोडे, भाला याच्यापुरतेच मर्यादित छत्रपती शिवाजी महाराज आहेत, पण याच्याही पलीकडे छत्रपती शिवाजी महाराज आहेत, याच्याही पलीकडे त्यांचं ज्ञान आहे. आणि या पुस्तकामध्ये एका उत्तम अशा इंजिनियरला सुद्धा एवढी तंत्र अवगत नसतील इतकी तंत्र छत्रपती शिवाजी महाराजांना त्या कालखंडामध्ये अवगत होती. आणि ती सर्व तंत्र वेगवेगळ्या पुस्तकांचा अभ्यास करून नामदेवराव प्राध्यापक नामदेवराव जाधव यांनी या पुस्तकामध्ये लिहिलेली आहेत. जे काय तंत्र त्यांनी सांगितलेले आहेत, आता शिवा तुम्ही असं म्हणणार की त्याच्यामध्ये वापरलेली जी तंत्र आहेत ही खरीच आहेत, हे कशावरून? यासाठी मी तुम्हाला एक उदाहरण देऊ इच्छितो. आपण जर रायगड किल्ला पाहिलेला असेल, समुद्र सपाटीपासून कितीतरी उंचवरती हा रायगड किल्ला आहे. अगदी चांगल्या तरुण व्यक्तीला जर तो किल्ला चढायचा असेल तर त्याला तीन ते चार तास लागतात, इतक्या उंचीवरती तो किल्ला बांधलेला आहे. पण विचार करा, या एवढ्या उंचीवर जो किल्ला आहे त्या ठिकाणी जे काय टाके बांधलेले आहेत त्या टाक्यांना दुष्काळामध्ये, उन्हाळ्यामध्ये सुद्धा भरपूर अशा प्रकारचं पाणी असतं. काही वेळेस रायगडच्या पायथ्याशी पाणी नसतं, पण त्या उंचीवरती मात्र त्या ठिकाणी पाणी उपलब्ध असतं. हे काय आहे? हे छत्रपती शिवाजी महाराजांचं तंत्र आहे, लक्षात घ्या. किल्ला बांधण्याच्या अगोदर महाराज अगोदर पाण्याची पाहणी करत, पाणी असेल तेथेच किल्ला बांधला गेला पाहिजे, हा महाराजांचा कटाक्षच होता.
पाणी नसेल तर किल्ला बांधून काही उपयोग होणार नाही, कारण त्या ठिकाणी जनजीवन टिकू शकणार नाही. म्हणून अगोदर कोणत्याही ठिकाणी किल्ला जर बांधायचा असेल तर महाराज त्या ठिकाणी अगोदर पाण्याचा शोध घ्यायचे. एक सोळाशे तीस ते सोळाशे बावन्न या महाराष्ट्रामध्ये सलग बावीस वर्ष दुष्काळ होता आणि त्याच वेळेस छत्रपती शिवाजी महाराज पुण्याला आले. या ठिकाणची परिस्थिती पाहिली आणि परिस्थिती पाहिल्यानंतर पहिली गोष्ट जर त्यांना कोणती जाणवली असेल तर ही की या ठिकाणी जर शेती चांगल्या प्रकारे करायची असेल तर पाणी या ठिकाणी असणं अत्यंत गरजेचं आहे, कारण पाण्याशिवाय शेती होऊ शकणार नाही. सलग बावीस वर्ष दुष्काळ पडलेला आहे. भविष्यामध्ये अशा या किंवा याच्याही पेक्षा मोठा दुष्काळ पडू शकतो, परंतु अशा परिस्थितीमध्ये सुद्धा या ठिकाणी शेतकऱ्यांना पाणी मिळालं पाहिजे. यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या कालखंडामध्ये जमिनीमध्ये पाणी शोधण्याची जी काय वेगवेगळ्या प्रकारची तंत्र अवलंबलेली आहेत, ही सर्व तंत्र मी आज तुमच्यासमोर या ठिकाणी मांडत आहेत. नामदेवराव जाधव यांचं शिवाजी the great engineer हे पुस्तक जर तुमच्या संग्रही नसेल तर मी सांगतो तुम्हाला, ज्या ठिकाणी हे पुण्यामध्ये उपलब्ध आहे, सर्व पुस्तकालयामध्ये हे पुस्तक मिळतं. शेतकऱ्यांच्या घरी तर हे पुस्तक शंभर टक्के असावे. फक्त पाण्याचंच नाही, यामध्ये अनेक विविध गोष्टी सांगितलेल्या आहेत शिवाजी महाराजांनी, त्याही गोष्टी आपण समजावून घेऊ शकतो. म्हणून हे पुस्तक प्रत्येकाच्या संग्रही असणं अत्यंत महत्त्वाचे आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा आपला जो विषय आहे की जमिनीमध्ये शिवाजी महाराजांनी पाणी शोधण्याची जी काही तंत्र वापरले आहेत ती तंत्र मी आ तुमच्यासमोर आता मांडणार आहे. आता पहिलं तंत्र आहे वेताचे झाड. आपल्याला वेत ही वनस्पती माहीत असेल. या वेताच्या झाडापाशी पाणी असते. कसे बघा, जेथे वेताचे झाड असेल त्याच्या पश्चिम दिशेला, ज्या ठिकाणी तुमच्या रानामध्ये वेताचं झाड असेल त्याच्या पश्चिम दिशेला पंधरा फुटाखाली पाणी असते. पश्चिमेला म्हणजे कोणत्याही त्या वेताच्या झाडापासून पश्चिम दिशेकडं पंधरा फुटाच्या खाली जमिनीमध्ये पाणी असते. ज्या ठिकाणी नदीचे पाणी लांब आहे आणि ओढे इत्यादी वाहताना दिसत नाही अशा निर्जल प्रांतात वेताचे झाड आपोआप उगवले असेल तर तेथे पाणी मिळणार याचा तो संकेत आहे. बहुधा हे पाण्याच्या ठिकाणी झाड उगवतो, ज्या ठिकाणी ओढा असेल, नदी असेल अशा ठिकाणीच हे वेताचं झाड उगवतं. परंतु या व्यतिरिक्त ज्या ठिकाणी पाण्याचा कोणत्याही प्रकारचा नैसर्गिक स्रोत उपलब्ध नाही अशा ठिकाणी तुमच्या रानामध्ये जर वेताचं झाड उगवले असेल तर त्या वेताच्या झाडापासून पश्चिमेला जर तुम्ही त्या ठिकाणी खोदकाम केलं तर त्या ठिकाणी पंधरा फुटावरती पाणी लागते. त्याचबरोबर बोर, रुई, मांदार, शमी, वेत, उंबर, जांभूळ, निरगुडी इत्यादी झुडपे व झाडे ज्या जमिनीत दिसून येतात त्यांच्या खाली पाणी असते. वेताबरोबरच बोरीचं झाड असेल, रुईचं झाड असेल, मांदारचं असेल, शमीचं असेल, वेत, उंबर, जांभळ किंवा निरगुडीचं झाड असेल तर त्या झाडाच्या खाली पाणी असते. आता या झाडांच्या खाली पाणी कसं बघायचं? पुढची पद्धत, बोरीचे झाड आणि त्याच्या पूर्वेला जर वारुळ असेल, तुमच्या रानामध्ये जर बोरीचं झाड असेल आणि त्या बोरीच्या झाडाच्या पूर्वेला जर एखादं वारुळ असेल तर त्या झाडाच्या पश्चिमेला तीन हात पुढे आणि तीन पुरुष खोलीवरती पाणी असते. म्हणजे पूर्वेला जे काय वारुळ असेल त्या झाडाच्या पश्चिमेला, म्हणजे बोरीच्या झाडाच्या पश्चिमेला तीन हात पुढे जायचं, एक हात, दोन हात, तीन हात आणि तीन पुरुष खोलीवर, म्हणजे एका माणसाची उंची समजा सहा साडेसहा फूट धरू, अशी साहित्यिक अठरा किंवा वीस फुटापर्यंत त्या ठिकाणी पाणी असते. पुढची पद्धत आहे, बोरीचे आणि पळसाचे झाड एकत्र असल्यास पश्चिमेला पाच फूट सोडून विहीर खोदली असता तीन पुरुष खोलीवरती म्हणजे पंधरा फुटावरती पाणी लागते. आता हा संयोग आहे की बोर.